प्रभाग क्रमांक 2 मधून भाजपच्या तिकिटावर लातूर महानगरपालिका लढवलेल्या निर्मलाताई कांबळे आज आपल्यासोबत आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, काय म्हणणं आहे तुमचं?
मी एक भारतीय जनता पार्टीची एक सच्ची कार्यकर्ता आहे. आज भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलवणारी आमची टीम जी आहे पूर्व भागातली प्रभाग 2, 3, 4ची, ते आज वातावरण एकदम कमळ कमळ जे म्हणत होतं ते एकदम कोमजलेलं आहे प्रभाग 2, 3, 4मध्ये.
मागणी काय आहे तुमची पक्षाकडे?
पक्षाकडं माझी मागणी आहे, मी एक कार्यकर्ता, आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ती सच्ची असल्यामुळे मला एकच मागणं पक्षाकडं आहे की मला स्वीकृत एक मागासवर्गीय महिला, अनुसूचित जातीची महिला, एक सच्ची कार्यकर्ती म्हणून त्यांनी मला स्वीकृतमध्ये घ्यावं, ही माझी त्यांच्याकडे एक कळकळीची एक विनंती आहे.
पक्ष नेतृत्व, कुण्या पक्ष नेतृत्वाकडे मागणी करणार आहे तुम्ही याची?
मी भारतीय जनता पार्टीकडंच मागणी करणार आहे, कारण मी भारतीय जनता पार्टीचीच कार्यकर्ती आहे, म्हणून मी त्यांच्याकडेच मागणी करणार आहे की स्वीकृत म्हणून मला घ्यावं, एवढी माझी त्यांना विनंती आहे.
ज्यांनी पूर्व भागात कमळ खुलवलं अशा निर्मलाताई कांबळे यांचं भाजप पक्षाकडे मागणं आहे, भाजपच्या लातूर शहरातील नेत्यांकडे मागणं आहे की स्वीकृतमध्ये नगरसेवक पद देण्यात यावं व पूर्व भागाला न्याय देण्यात यावा. मी मारुती पवार, मांजरा न्यूज, लातूर.